कितपत योग्य अशा चेतावणी शेतकऱ्यांना आम्ही काय म्हटलंय जर आत्महत्या केल्यापेक्षा कापाना रोज जर बारा तेरा शेतकरी आत्महत्या करत असेल आणि सरकार तरी जागा होत नसेल का आहे का मुळापासून धोरण बदलवले पाहिजे आणि मग असं होत नसेल तर मला वाटतंय रोज एक जर बारा जण मेल्यापेक्षा एखादा कापाले काय हरकत आहे ती वेळ येणारच आहे आणि आणलीच पाहिजे तुमची जर एवढी मस्ती असेल या पद्धतीनं तीन हजारांना सोयाबीन विकावं लागतं एक खरेदी केंद्र सुरू नाही काय गुन्हा केला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये न कापूस विकावं लागतं म्हणजे तुम्ही आम्ही भावाच्या वीस टक्के बोनस देतो म्हणून सांगितलं होतं तेव्हा भाऊ ना वीस टक्के बोनस तर भेटलंच नाही तीन हजारांना सोयाबीन विकावं लागतं सहा हजारात सोयाबीन विकावं लागतं कापाचं नाही तर काय करायचं काल तुम्ही बोलण्याच्या सभेत असे म्हणाले की वतनदारी बंद केली म्हणून संभाजी राजेंना शासनाकडून मारले गेले त्यामुळे नवा वाद निर्माण आणि माझ काय मत आहे का वतनदारी छत्रपती शिवराया जिजाऊच्या बंद झाली वतनदारी म्हणजे काय होती तर शेतकऱ्याचा हिस्सा वतनदाराला द्यावा लागत होता आणि तो मग वेगवेगळ्या मोगल शैली देत होता आता चार क्विंटल जर धान्य झालं तर ते शेतकऱ्याचा अर्ध अधिक धान्य वतनदाराकडे जात होत आणि ती वतनदारी सगळी आम्ही पाहतोय आपल्याच लोकांची होती आणि ते बंद केली आणि नेमके शिर्केत ते वतनदारी एकंदरीत जो इतिहास समोर आहे त्याच्यानुसार मी बोललो का वतनदारीसाठीच वाद झाला ना शिर्क्यांसोबत आणि वतनदारीचा वाद झाला नसता किंवा संभाजीराजांनी ते वतनदारी दिली असती तर सुगावा लागला नसता सुगावा लागला असता ला तर संभाजीराजे सापडले गेले नसते आखरी प्रत्यक्ष जरी औरंगजेबाची तलवार होती अप्रत्यक्षरित्या शिर्केच होते ना जबाबदार आणि मग वतनदारी सासऱ्याला न देणारे राजे असे राजे आम्हाला पाहिजे कारण नातं गोत सगळं बाजूला ठेवून सासऱ्याला सुद्धा वतनदारी दिली नाही कारण तो स्वराज्यातला जो कायदा होता स्वराज्यातले जे नियम होते ते तोडले नाही आणि शेतकऱ्यासाठी संभाजीराजे शेवटपर्यंत झटत राहिले कदाचित ते वतनदारी दिली असते शेतकऱ्याचे अर्धे पैसे केले असते तर जाऊन जाऊन राज्य सुरक्षित राहिलं असतं संभाजीराजे सुरक्षित राहिले असते पण त्यांनी ते केलं नाही राजा असा असला पाहिजे तू काल